2024 विधानसभा निवडणूक पार पडली आहे. धक्कादायक असा निकाल महाराष्ट्रासमोर आलाय. लोकसभा निवडणुकीवेळी जो निकाल महाविकास आघाडीच्या बाजूने लागला होता तो निकाल यावेळेस पाहायला मिळाला नाहीये. निकाल येताच महाविकास आघाडीला महाराष्ट्रात जोरदार फटका बसलाय. त्यातच वंचित बहुजन आघाडी, मनसे यांना एकाही ठिकाणी जिंकता आलेलं नाहीये. विधानसभा निवडणुकीतील दारुण पराभवाच्या पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा मराठी माणसासाठी राज आणि उद्धव यांनी एकत्र यावं अशा चर्चा आता रंगू लागल्यात. शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी, मनसेला मानणारा वर्ग मराठी आहे. भविष्यात महाराष्ट्र वाचवण्यासाठी आम्हाला गांभीर्यानं पावलं टाकावी लागतील, असे विधान शिवसेनेचे नेते खासदार संजय राऊत यांनी केलेलं आहे. याच पार्श्वभूमीवर मनसेचे नेते प्रकाश महाजन यांनी म्हटलंय की जर त्यांनी साद घातल्यास Raj Thackeray निर्णय घेतील. महाविकास आघाडीचे उमेदवार असलेल्या बहुतांश ठिकाणी Raj Thackeray यांच्याकडूनही उमेदवार उभे करण्यात आले होते. त्यामुळे मतविभागणीचा फटका मोठ्या प्रमाणात महाविकास आघाडीतील तीनही पक्षांना बसलाय. त्यामुळे आता मराठी माणसाची मतं विभागू नयेत यासाठी Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांनी एकत्र यावे असा पर्याय समोर आणला जातोय. यावर बोलताना संजय राऊत यांनी ज्या राजकीय पक्षांना मराठी माणसांबद्दल आस्था आहे, महाराष्ट्रावर प्रेम आहे, ज्यांना 106 हुतात्म्यांचं बलिदान माहीत आहे, त्या सर्वांनी एकत्र बसून विचार करण्याची गरज आहे. त्याचप्रमाणे प्रकाश आंबेडकर यांची वंचित आघाडी, राष्ट्रवादी शरद पवार, काँग्रेस, मनसेला मानणारा मोठा वर्ग हा मराठी आहे. भविष्यात महाराष्ट्र वाचवण्यासाठी आम्हाला गांभीर्यानं पावलं टाकावी लागतील. तसेच Raj Thackeray यांच्याविषयी प्रश्नांवर त्यांनी अशी भूमिका घेणे गरजेचं असल्याचंही राऊत यांनी म्हटलंय. संजय राऊत यांच्या वक्तव्यावर बोलताना महाजन म्हणालेत की जी मंडळी दुसऱ्यांच्या अस्तित्वावर प्रश्न निर्माण करत होती आता त्यांचंच अस्तित्व हे पणाला लागलंय. त्यामुळे आता त्यांना मनसेची गरज वाटतीये. पण Uddhav Thackeray आणि Raj Thackeray एकत्र यावेत यासाठी आम्ही स्वतःहून साद यापूर्वीही घातली होती. आता जर त्यांनी साद घातली तर Raj Thackeray निर्णय घेतील. समोरच्याची इच्छा काय आहे हे पाहिलं जाईल. तसेच Raj Thackeray हे कधीही मैत्रीचा हात समोर करतात असे प्रकाश महाजन यांनी नमूद केलंय. सध्याची परिस्थिती पाहता राज्यात भाजपाचाच मुख्यमंत्री होईल असं वाटतंय. मुंबई भाजपाचे अध्यक्ष आशिष शेलार आणि देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर वक्तव्य केलं होतं की अमित ठाकरे यांना आम्ही पाठिंबा देऊ, मात्र त्यांनी युतीच्या नावावर माघार घेतली. राजकारणात शब्द पाळायचा असतो, मोडायचा नसतो. भाजपानं शब्द पाळला नाही, मनसेला भाजपाने एकटं पाडलं. पुढच्या वेळेस माणूस सावध होतो. असे झटके आम्ही बरेच खाल्लेले आहेत. एकत्र येऊन उमेदवार जाहीर करणारे सुद्धा आम्ही पाहिले आहेत, असंही प्रकाश महाजन यांनी म्हटलंय. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? भविष्यात Raj Thackeray आणि Uddhav Thackeray एकत्र येतील का?
ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.